मित्रांनो, भागाकार division म्हणजेच आता बघा इथे फाईव्ह आहे म्हणजे पाच आहे आणि इथे six eight nine six eighty nine बरोबर, सहाशे एकोणनव्वद आहे. आता आपण एक एक अंक करून भागाकार सोडवू. आता बघा पाचच्या टेबलमध्ये सिक्स येतो का, पाचच्या पाड्यात सहा येतो का, तर फाईव्हच्या टेबलमध्ये सिक्स किती येतो, नाही येत. मग काय फाईव्ह वन जा फाईव्ह, म्हणजे जर ही संख्या येत नाही तर याच्यापेक्षा छोटी संख्या घ्यायची, तर पाच एक पाच येतो, फाईव्ह वन जा फाईव्ह, मग इथे फाईव्ह. तर वन नंबरला फाय आला म्हणून वरती वन लिहिला आणि खाली फाईव्ह लिहिला. आता मायनस करू, सिक्स मायनस फाईव्ह, सहा मधून पाच गेले किती उरतो, एक. आता बाजूला काय संख्या आहे, आठ आहे, ही आठ याच्या बाजूला लिहून घ्यायची. किती आले, वन एट म्हणजे एटीन आले बरोबर, अठरा. आता पाचच्या वाढ अठरा येतो का, फाईव्हच्या टेबलमध्ये एटीन येतो का, तर एटीन येत नाही. फाईव्ह वन जा फाय, फाय टू जा टेन, फाय थ्री जा फिफ्टीन, फिफ्टीन येतो. फाय फोर जा ट्वेंटी, ट्वेंटी मोठा, आपल्या मोठी संख्या पाहिजे नाही, एक तर तेवढी संख्या पाहिजे, ती जर नाही आली तर त्याच्या कमी संख्या जवळची. मग पाच त्रिक पंधरा येतो जवळची, फाईव्ह थ्री जा फिफ्टीन, किती नंबर आला, थ्री नंबरला, फाईव्ह थ्री जा फिफ्टीन, पाच त्रिक पंधरा. आता हे पंधरा, ओके. आता आठातून पाच गेले किती उरले, तीन, आणि एकातून एक गेला शून्य बरोबर. आता इथे तीन आला उरलाय. आता हा नऊ आहे ना याच्या बाजूला, ही नऊ या संख्येच्या बाजूला घ्यायची, किती आले, थर्टी नाईन, एकोणचाळीस आले बरोबर. शून्य सोडून द्या सुरुवातीला तो. आता एकोणचाळीस म्हणजे थर्टी नाईन येतो का फाईव्हच्या टेबलमध्ये, तर नाही येत. पाच आठ चाळीस मोठी संख्या आहे, पाचचा साते पस्तीस, फाईव्ह सेवन जा थर्टी फाय ही संख्या आहे ती. किती नंबर, सात नंबरला, पाच साते पस्तीस, फाईव्ह सेवन जा थर्टी फाय. मग आता इथे आपण किती घेऊ, थर्टी फाईव्ह. नंबर लास्ट करून घ्यायचे हो, लक्षात ठेवा. आता नाईन मायनस फाय, नवातून पाच गेले किती उरले मित्रांनो, चार उरले, किती चार. तीनातून तीन घ्या शून्य, शून्याशी शून्य, म्हणजे हे जे बाकी आहे रिमाइंडर हे चार उरले आणि आन्सर किती आलं, वन थर्टी सेवन, एकशे सदोतीसचा उत्तर आलं. बघून घ्या. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असाल तर. चलो बाय.